नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, केळी आणि गहू आणि त्यासोबतच कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला सोयाबीनमध्ये नरमाई. हमी भावानं सोयाबीनची खरेदी थांबल्यानंतर बाजारात नरमाई कायम आहे. कमी झालेला भाव आजही कायम होता. आजही देशातील बाजारात सोयाबीन सरासरी 3800 ते 3400 रुपयांनी विकलं गेलं. प्रक्रिया प्रॉनचे खरेदीचे भाव आजही 4300 ते 4400 रुपयांच्या दरम्यानच काढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. तर देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढते आहे. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक गेल्या 2 आठवड्यांपासून स्थिर आहे. तर CCIची खरेदी ही सुरू आहे, त्यामुळं कापसाचा बाजारभावही स्थिरावलेला दिसतोय. खुल्या बाजारात सरासरी भाव पातळी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात काहीसे चढउतार दिसत असले तरी सरासरी भाव पातळी स्थिर दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगलीच राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गव्हाचे दर तेजीतच. गव्हाच्या भावातील तेजी कायम आहे. बाजारातील गव्हाची आवक कमी होते, तर दुसरीकडे लगन सराईमुळे गव्हाला चांगला उठाव आहे. यामुळे गव्हाचे भाव तेजीत आले आहेत. गव्हाचा भाव देशभरात सरासरी 3200 ते 3300 रुपयांवर पोहोचलाय. गव्हाची आवक बाजारात सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमी भावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. यंदा सरकारला गव्हाची चांगली खरेदी करावी लागेल. तसंच बाजारातील पाईपलाईनही रिकामी आहे, म्हणजेच नवा माल बाजारात आल्यानंतर मागणीही चांगली राहील. याचाच आधार गव्हाच्या बाजाराला मिळू शकतो. कांद्यात काहीशी सुधारणा. कांद्याच्या भावात मागील 2-3 दिवसांपासून पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली आहे. बाजारातील कमी झालेली आवक आणि चांगला उठाव याचा दराला आधार मिळाला आहे. आज बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 2000 ते 2300 रुपयांचा भाव मिळाला. बाजारातील कांदा आवक काही प्रमाणात कमी जास्त होण्याचा अंदाज आहे. तसंच बाजारातील कांद्याची आवक लगेच मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता धूसर आहे. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरात बदल दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीच्या भावात मागील 3 आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली आहे. केळीला कुंभमेळ्यानिमित्त उठाव चांगला आहे, त्यामुळं केळी दरात सतत वाढ झाली. तर बदलतं वातावरण आणि नुकसान यामुळे केळीची आवक कमीच आहे. देशभरात सध्या राज्यातील केळीला उठाव दिसतोय, त्यामुळे राज्यभरात केळीच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. 2 आठवड्यापासून केळीचा बाजारभाव सध्या 1600 ते 1800 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. केळीच्या आवकेत पुढील महिन्याभरानंतर वाढ होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसेल असा अंदाजही अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतमाल बाजारातील प्रत्येक अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघत असाल तर इंस्टाग्रामच्या अधिक फॉलोअर्सपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर आणि लाईक नक्की करा.